मला त्याच्या संदर्भातले दोन प्रश्न पडलेत. एक म्हणजे या सगळ्या अशी जी काही बाजारामध्ये वावटळ येते, मार्केट खूप पडतं, अशा वेळी सर्वसामान्य गुंतवणूकदार जो असतो, जो छोटा असतो आणि त्याला मार्केटची फारशी माहिती नसते, अनुभव नसतो, तो पूर्णपणे या यशातनं पूर्ण बाजूला जातो, कारण त्याचं खूप नुकसान होतं. एकूण मार्केटच्या दृष्टीने त्याचं नुकसान अगदी किरकोळ असलं तरी त्याच्या दृष्टीने ते मोठं असतं, त्यामुळे तो या सगळ्या मार्केटमधनं निराश होऊन बाहेर जातो. अशी खूप उदाहरणं आपल्याला सांगता येतील. तर अशा लोकांना तुमचा नेमका सल्ला काय असेल?
मी याच्यात एकच गोष्ट तुमच्या याच्यात ॲड करेल. आमच्या मार्केटमध्ये जे सो कॉल्ड इंडस्ट्री वेटरन्स आहेत ते सांगतात की तुमचं वय वजा शंभर एवढी तुमच्या उत्पन्नापैकी तुम्ही, समजा तुमचं वय आज चाळीस आहे, शंभर वजा चाळीस साठ, तुमच्या उत्पन्नाचे साठ टक्के गुंतवणूक तुम्ही ह्या ॲसेट क्लाससाठी केले पाहिजे. पण आमच्या दोघांचा ह्या बाबतीत खूप वेगळं मानतो आम्ही आमच्या प्रत्येक क्लायंटला. तुमच्या एकूण उत्पन्नाच्या पाच ते पंधरा टक्के तुमच्या जोखीम कॅपॅसिटीनुसार पंधरा टक्के ते हे हायेस्ट सांगतोय आम्ही, एवढंच मार्केटला तुम्ही ॲलोकेशन करा. कारण मार्केटमध्ये जर रिस्क जास्त आहे, परतावा जास्त आहे, तर ह्या याच्यात तो कव्हर करू. कारण तुमचं जर उत्पन्नापैकी पंधरा टक्केच तुम्ही इकडे लावत असाल तर ज्यावेळेस असं मार्केट पडतो त्यावेळेस तुमच्या पोटचं पाणी हलत नाही. पण तुम्ही तुमच्या एकूण उत्पन्नापैकी पन्नास टक्के किंवा सरप्लसपैकी, उत्पन्न म्हणण्यापेक्षा तुमच्याकडे जी काय सरप्लस आहे त्यावेळेस पन्नास टक्के साठ टक्के गुंतवणूक ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये लावता आणि ज्यावेळेस मार्केट असं कोसळतं त्यावेळेस मग तुम्ही पॅनिक होता आणि पॅनिकमध्ये माणूस नेहमी चुका करतो, तो विकतो, तो बाहेर पडतो या मार्केटमधून. आणि मंदीमध्ये जे हुशार माणसं आहेत ती मंदीमध्ये माल घेतात, चांगले शेअर्स घेतात आणि मग ज्यावेळेस मार्केट एक महिन्यानी, सहा महिन्यांनी, वर्षभरांनी, दोन वर्षांनी, दोन हजार आठमध्ये मार्केट ज्यावेळेस कोसळला तर त्याला परत जुन्या भावांवर बऱ्याच शेअर्सला यायला दीड ते दोन वर्ष लागली. कोरोना काळात पण सहा महिन्यांनी जरी मार्केट उभं राहायला सुरुवात झाली पण लोकांना परतावा जो दिसला तो एक दीड वर्ष जे थांबले त्यांना तो परतावा मिळाला. त्यामुळे मार्केटमध्ये तुम्ही पॅनिक न होता जर थांबलात तर पैसे बनणार आहेत, पण हा कालावधी तुम्हाला टेस्ट मॅच सारखा हा खेळून काढावा लागणार. त्यामुळे
म्हणजे ज्याला आपण म्हणू की मार्केटची एकूण परिस्थिती बघून शांत बसणाराचा निश्चितपणे भविष्यात
तुमच्याकडे सरप्लस पैसा नसेल आणि तुम्ही चांगल्या शेअर्समध्ये असाल आणि जसं श्रीनिवास बोलला तुम्ही फ्युचर ऑप्शन करत नसाल तर साईडला थांबा, नवीन पैसे नाही लावता येत असेल तर पॅनिक होऊन विकू नका,
घाबरून न जाता थांबायची तयारी ठेवा.
थांबायची तयारी ठेवा. आणि तुम्हाला कळत असेल तुम्ही विकल्यानंतर परत घेऊ शकणार, तुम्हाला तेवढं तुमचा ॲडवायझर हुशार असेल, तुम्हाला स्वतःला कळत असेल तर ती जोखीम तुम्ही घ्या. That is your risk की मी आज शंभरचा ऐंशीला विकला आणि उद्या साठला घेतला, पण ऐंशीवरनंच जर तो फिरला तर ते तुमचं नुकसान आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.